श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रुटीनचे व्हिडिओ शेअर करत असताना फुल डे रुटीन पण शेअर करा अशा बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट होत्या, म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये माझं दिवसभराचं रुटीन मी शेअर करणार आहे. आज एका जागृत देवस्थानी देखील गेलो होतो, तर तिथलं दर्शन देखील मी शेअर करणार आहे. सोबतच घरातील कामे न कंटाळा करता किंवा जर काम करताना आळस येत असेल तर अशा वेळेस ही कामं कशा प्रकारे करावीत याविषयीची माहिती देखील तुम्हाला पाहायला मिळेल. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे रविवार आणि मागच्या रविवारी आपण ब्रह्ममुहूर्ताच्या रुटीनला सुरुवात केली होती आणि आज एक आठवडा पूर्ण झालेला आहे. खरं सांगायचं तर मध्ये एक दिवस माझा स्किप झाला. गुरुवारच्या नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी मला उठायला थोडा उशीर झाला आणि त्यानंतरचं रुटीन पण माझं डिस्टर्ब झालं. उशिरा उठल्यामुळे काय होतं की आपल्याला सगळ्यात आधी कामांचंच पडतं, सगळी घरातली कामं दिसायला लागतात, त्यामुळे स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि त्या दिवशी माझी एक्झरसाईज मिस झाली. ब्रह्ममुहूर्तावरती उठण्यासाठी बरीचशी पूर्वतयारी मी करते, तर त्यानुसार ही भांडी जी देवपूजेसाठी लागतात ती मी आदल्या दिवशी घासून ठेवलेली होती. आणि माझ्या एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई कधीही देवांची भांडी जी आहेत ती पालथी करून ठेवू नयेत, म्हणून यावेळेस अशी ठेवलेली आहेत. आणि सोबतच हा पाण्याने भरलेला कलश मी किचनमध्ये ठेवते. तर त्यावरती पण एक कमेंट होती की ताई तुम्ही आंघोळ न करताच हा उपाय करता का? तर हो, हा उपाय तुम्ही आंघोळीच्या आधी देखील करू शकता, पण त्यासाठी तुम्ही शुद्ध असणं आवश्यक आहे. शुद्ध याचा अर्थ तुम्हाला समजलेलाच असेल, त्यानुसारच हा तुम्हाला उपाय करता येत असतो. घरासमोरील अंगण, अंगणामध्ये सडा वगैरे टाकायचं काम जे आहे ते आंघोळीच्या आधीच मी करते, कारण आंघोळीनंतर सगळ्यात आधी मी जी गोष्ट करते ती म्हणजे देवपूजा. म्हणूनच देवपूजेच्या आधी ज्या ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या मी सगळ्या करून घेते आणि त्यानंतरच आंघोळीला जाते. म्हणजे या आधीचा जो व्हिडिओ होता त्यावरती मला कमेंट होता की ताई तुम्ही झाडझूड नाही करत का, मग तुम्ही डायरेक्ट आंघोळीला गेल्या, पूजा केली, असं कसं काय केलं? तर त्यांनी आधीचे व्हिडिओ बघितलेले नसतील म्हणून त्यांना माझं पूर्ण रुटीन माहिती नाही. म्हणून असं वाटलं की एक कंप्लीट व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून मी काय काय गोष्टी करते बघा डिटेल अगदी एक ना एक गोष्ट मी यामध्ये शेअर करणार आहे. तर आता बसून मी थोडं पाणी पिलेलं आहे एक ग्लास. उठल्याबरोबर म्हणजे ब्रश करायच्या आधी एक ग्लास पाणी पिते आणि त्यानंतर व्यायामाच्या आधी एक ग्लास बसून पाणी पिते. एका आसनामध्ये तुम्हाला बसायचं आहे आणि ते पाणी प्यायचं आहे. त्यानंतर वॉर्मअप करत असते, म्हणजे तुमच्या शरीराला तुम्हाला व्यायामासाठी तयार करायचं असतं. तर वॉर्मअप करून झाल्यानंतर बारा सूर्यनमस्कार मी घालते. सूर्यनमस्कार घालत असताना तुमच्याकडून बारा प्रकारची आसनं होतात आणि त्याचा लाभ तुमच्या शरीराला होत असतो. या व्यतिरिक्त अजूनही काही एक्सरसाइज मी करते आणि आज माझे मिस्टर देखील माझ्या मागेच उठले, ते म्हणे तू उठतीयस तर मी देखील करतो. आज रविवार खरं तर त्यांच्या आरामाचा दिवस, पण ते बोलले की मी एक्सरसाइज योगा वगैरे करून मग झोपेल. एक्सरसाइज योगा वगैरे करत असताना दोघांनी सोबत केलं तर दोघांनाही त्याचा बेनिफिट होतं. तर झालेला आहे आजचा व्यायाम आणि आता पुढची जी स्टेप म्हणजे ती अंगण झाडण्याची. तर सगळ्यात आधी तर मी अंगणामध्ये पाणी शिंपडलेलं आहे.
कारण रात्रभर घराच्या बाहेर जी नकारात्मक शक्ती थांबलेली असते ती या उपायामुळे घरामध्ये प्रवेश करत नाही. हा उपाय करूनच मग अंगण वगैरे स्वच्छ झाडायचं आणि फ्लॅट सिस्टीम असेल तर उंबरठ्याच्या आजूबाजूची जागा तुम्ही पुसून घेऊ शकता. तर झालेलं आहे हे काम आणि तुम्ही बघू शकता अजूनही अंधार आहे. तर पावणे पाच झाले होते. त्यानंतरचं जे महत्त्वाचं काम मी करते ते म्हणजे बाथरूम क्लिनिंगचं. आमच्या घरामध्ये तीन बाथरूम आहेत, दोन अटॅच आहेत म्हणजे दोन्ही बेडरूमला वरच्या, आणि हे जे खालचं बाथरूम आहे ते फारसं यूज होत नाही, म्हणून एक दिवस सोडून असं हे बाथरूम मी क्लीन करते. आणि आमचं जे बेडरूमचं बाथरूम आहे ते मात्र रोज क्लीन करावं लागतं. मुलांच्या बाथरूममध्ये आम्ही वॉशिंग मशीन ठेवलेली आहे, त्यामुळे ते बाथरूम देखील फारसं यूज होत नाही आणि ते क्लीन करण्याची फारशी गरज पडत नाही. त्याला देखील आठवड्यातून एकदा दोनदा वगैरे क्लीन करावं लागतं, पण जसं रोज मेंटेनन्सची गरज पडत नाही. त्याचबरोबर एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई तुम्ही आंघोळीच्या आधीच कपडे मशीनला लावत जा, कारण पारोचे कपडे तुम्ही ज्यावेळेस मशीनला लावता त्यानंतर तुम्ही देवपूजा करता, म्हणून ही काळजी मी आज घेतलेली आहे. कपडे वगैरे मशीनला लावले आणि त्यानंतर मग ब्रेक घेतलेला आहे. दहा मिनिटासाठी आंघोळीसाठी पाणी सोडलं आणि इथे मी ध्यानाला बसलेली आहे. ध्यान जे आहे ते मी अंडर गायडन्स करते, म्हणजे कानामध्ये हेडफोन लावलेले आहेत आणि मोबाईलवरती मेडिटेशन्सच्या सगळे इन्स्ट्रक्शन्स लावून देते आणि त्यानुसार मी ध्यान करते. तर झालेलं आहे मेडिटेशन आणि माझी आंघोळ पण इथे झालेली आहे. आज केस धुतलेले आहेत. मागच्या रविवारी ज्यावेळेस मी या रुटीनला सुरुवात केली होती त्यावेळेस मी केस धुतलेले होते आणि त्यानंतर मध्ये बुधवारी केस धुतले होते. गुरुवारी मी शक्यतोवर केस धुत नाही, पण अगदीच गरज पडली तर मग थोडंसं कच्चं दूध केसांना लावते आणि त्यानंतर केस जे आहे ते धुत असते. एवढ्या सकाळी सकाळी ज्यावेळेस योगा, प्राणायाम किंवा ध्यान आपण करतो, त्यानंतर आंघोळीला जातो, त्यानंतर एवढं ताजंतवानं वाटतं, खूप फ्रेश आणि एनर्जेटिक वाटतं आणि घरातील पुढील कामं करण्यासाठी देखील उत्साह येतो. तर या रुटीनसाठी म्हणजेच साडेतीन वाजेपर्यंत उठण्यासाठी मी रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान झोपले तरच मला त्या वेळेमध्ये जाग येतो, कारण लवकर उठण्यासाठी रात्री पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त मी मध्ये दुपारी देखील थोडा वेळ झोपते, अगदी एक ते दीड तासाची नाही तर फक्त वीस मिनिटाची मी पॉवर नॅप घेते. तर पहा, आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर परत एक ग्लास बसून पाणी पिलेलं आहे. आता त्यानंतर सगळ्यात मला आवडणारं काम म्हणजे देवपूजा. यामुळे मला मनशांती लाभते, दिवसभर सकारात्मक प्रसन्न वाटतं. म्हणून आधी काय करायची मी उठल्याबरोबर म्हणजे हे घरातली सगळी कामं झाली की मग देवपूजा करायची, एक्झरसाईज स्किप होत होती. पण मग आता या रुटीनमध्ये मी एक्झरसाईज ॲड केलेली आहे, त्यामुळे थोडंसं देवपूजेला मला उशीर होत आहे. आधी साडेपाचला व्हायची, पण आता सहा साडेसहा पूजेला होतात. पण त्याआधी उंबरठ्याचं पूजन करते आणि नंतरच देवपूजेला सुरुवात करते, कारण असं म्हणतात ना, ब्रह्ममुहूर्तावरती साक्षात परमेश्वराचा निवास आपल्या घरामध्ये असतो. अशा वेळेस आपल्या घरासमोरील अंगणामध्ये सुंदर अशी रांगोळी काढलेली असेल, ते जणू देवी देवतांच्या स्वागतासाठी सज्ज केलेलं आहे, कारण इथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे वाईट गोष्टींना बाहेरच्या बाहेरच काढून द्यायचं असेल तर उंबरठ्याचं पूजन नित्यनियमाने केलंच गेलं पाहिजे.
तर झालेलं आहे उंबरठ्याचं पूजन. पावसाळा असल्याने मोठी रांगोळी मी काढत नाही, कारण पाऊस बऱ्याचदा आतपर्यंत येतो आणि रांगोळी सगळी मोडून जाते. पण उंबरठ्याच्या बाहेर या स्वामी समर्थ केंद्रानुसारच्या दोन रांगोळी मी नित्यनियमाने काढते. शिवाय गोपद्मही माझ्या दारासमोर असतात. रविवारी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीचं दुरूनच पूजन केलेलं आहे. समोरच मी महादेवाची पिंड ठेवलेली आहे, त्यांची मात्र पंचोपचार पूजा केलेली आहे. माझ्या घराच्या बागेमध्ये अनेक प्रकारची झाडे आहेत आणि त्या झाडांना फुलं देखील येतात, पण नेमकी लाल रंगाची फुलंच मिळत नाही आहेत. पांढऱ्या रंगाची भरपूर फुलं आलेली आहेत. बघा, निसर्गालाही हे समजत असेल का? तर चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत जाणार आहेत आणि संपूर्ण विश्वाची जबाबदारी ही शिवपरिवारावर येणार आहे आणि भगवान शिवांना पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे इथे सगळीकडे तुम्हाला पांढरीच फुलं दिसत आहेत. बऱ्याच वेळा मी फुलं देखील आदल्या दिवशी तोडते, पण कधी विसरले तर मग बाहेर फुलं जेवढी असतील ती तोडून घेते किंवा मग विकत आणलेली फुलं देखील माझ्या फ्रीजमध्ये असतात, मग ती फुलं देवांना अर्पण करते. पण फुलं अर्पण केल्याशिवाय देवपूजा केल्यासारखीच वाटत नाही. गुरुवारच्या पूजेच्या रुटीनमध्ये मी पांढरीच फुलं स्वामींना अर्पण केली होती. त्यावरती मला कमेंट आल्या की ताई, स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत, पण पिवळं फूल नसलं तरी स्वामींना मोगऱ्याचं फूल देखील तितकंच प्रिय आहे. पण त्याहीपेक्षा कोणतं तरी फूल देवांना अर्पण होते हे महत्त्वाचं आहे. फक्त पांढऱ्या रंगाचं फूल जे आहे ते गणपतींना चालत नाही, गणपतींना लालच रंगाचं फूल अर्पण करावं लागतं. ते एक जास्वंदाचं फूल माझ्या झाडाला होतं, ते तोडलं आणि गणपतींना मी ते अर्पण केलेलं आहे. तर आजची पूजा तुम्ही बघू शकताय, खूप सकारात्मक प्रसन्न वाटतं. घर लहान असेल किंवा मोठं असेल, देवपूजेशिवाय घराला घरपण नाही आणि त्यामुळेच तुमच्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा संचार होतो. तर देवपूजेनंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे मी गॅसची देखील पूजा करते. आंघोळ केल्याशिवाय मी किचनमध्ये येत नाही, हा नियम मी स्ट्रिक्टली पाळण्याचा प्रयत्न करते. पण कधी कधी असं होतं की आपली आंघोळ झालेली नसेल आणि अशा वेळेस आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला बाहेर पडायचं असेल तर अशा वेळेस मग हा नियम पाळलाही जात नाही. देवांची आरती वगैरे झाली की तेच आरतीचं ताट मी गॅससमोर आणते, गॅसची देखील पंचोपचार पूजा करते आणि रोजच्या माझ्या देवपूजेच्या रुटीनमध्ये नित्यनियमाने मी सूर्याला अर्घ्य देखील देते आणि हे रुटीन अनेक वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. फार काही मंत्रोच्चार तुम्हाला येत नसतील तर ओम सूर्यदेवताय नमः किंवा सूर्याच्या बारा नावांपैकी कोणत्याही एका नावाचा उच्चार करत तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडतो. तर असा हा माझा रोजच्या देवपूजेचा नित्यक्रम असतो. आणि आता दूध वगैरे आलं होतं तर दूध तापवायला ठेवलं. अजूनही सगळे झोपलेले होते, नित्याला सुट्टीच असते, पण मुलांनी रात्री थोडं जागरण केलेलं असतं, त्यामुळे तो सकाळी सकाळी झोपलेला असतो, त्यामुळे तो उशिराच उठतो. आणि मिस्टर देखील एक्झरसाईज करून झोपलेले आहेत, पण त्यांना एकच दिवस झोपायला मिळतो, त्यामुळे मी त्यांना उठवलेलं नाही. आता मी दूध वगैरे घेतलं आणि सगळे झोपलेले आहेत म्हटलं तर मग आता माझं जे पारायण आहे ते मी करून घेणार होते, कारण पारायणाचा आजचा माझा चौथा दिवस. पारायण ज जेव्हा जमेल तेव्हा मी करते, असं काही नाही की सकाळीच केलं किंवा स संध्याकाळी केलं. जेव्हा मला फ्री टाईम असेल, जेव्हा कोणी मला डिस्टर्ब करणार नाही, त्या वेळेमध्ये मी पारायण करते.
तर दीड तास मला पारायण करायला लागतो आणि त्यानंतरचा अर्धा तास हा अकरा माळी जपसाठी लागतो. असे दोन तास मला सेवेसाठी लागतात. पण आज मी फक्त पारायणच केलेलं आहे. अकरा माळी जप केला तर अजून अर्धा तास जाईल आणि आता साडेआठ झालेले होते आणि अकरा माळी जप जो आहे तो मी संध्याकाळी करणार आहे. तर झालेली आहे सेवा. आता त्यानंतर मग मी थोडा वेळ बसलेली आहे, पेपर वगैरे वाचला आणि अजूनही कोणीही उठलेलं नव्हतं, पण मला तर माझी कामं करायचीच होती. पण त्याआधी हा छोटासा ब्रेक आणि या ब्रेकमध्ये मग मी पेपर वाचलेला आहे आणि त्यानंतर सकाळी मशीनला कपडे लावले होते, ते सुकवत घातले. तोपर्यंत नित्या उठली होती आणि ती देखील कपडे सुकवत घालत असताना मध्ये मध्ये करते. तिला आवडतं हे काम करायला, पण बऱ्याचदा ती मध्येच थकते आणि बाजूला जाऊन बसते. ती झोपेतून उठली तेव्हा तिचा अवतारच होता. तिचे केस वगैरे व्यवस्थित करून दिले आणि कपडे वाळवत असताना ती मध्येच थकली, तुम्ही बघू शकताय. अशी साईडला बसत बसत मग कपडे सुकवते. मी तिला कधीच म्हणत नाही की तू मला मदत कर, ती मनानेच ही सगळी कामं घरातली करते. कधी कधी झाडू पण मारते. आता क्लिनिंग वगैरे मी रविवारी फारशी करत नाही, कारण रविवारचा दिवस हा थोडासा निवांत आरामाचा बाहेर जाण्यासाठी राखून ठेवते. पण मुलाची रूम खूप अस्तव्यस्त झालेली होती, तो आमच्या रूममध्ये झोपलेला होता म्हणून त्याची रूम थोडीशी टायडी अप केली. रात्रभर अभ्यास करत असताना त्यांनी वाचलेली पुस्तकं असतील किंवा लॅपटॉप असेल तिथेच बेडवर पडलेला राहतो. मुलं अभ्यास करतात हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी त्यांच्यावरती फारशी ओरडत नाही. आणि त्याच्या रूमचं डस्टिंग देखील मी लगेचच करून घेतलं. आणि आता त्यानंतर आलेली आहे किचनमध्ये. तर इथे हिरवे मूग मी भिजत घातलेले आहेत, कारण त्याला मोड आणण्यासाठी. आणि आदल्या दिवशीच मी भाज्या निवडून ठेवते, दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे याचं प्लॅनिंग मी करून ठेवते. तर त्यानुसार शेपूची भाजी मी निवडून ठेवली होती. आणि हे जे कंटेनर आहे फ्रीजमध्ये असतं, यामध्ये हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता तीन सेक्शनमध्ये अशा गोष्टी मी ठेवते. तर सगळ्यात आधी सगळी कटिंग चॉपिंग वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर मग एकदाच स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर इथे वरण भाताचं कुकर लावणार होते, तर वरणामध्येच मी कांदा आणि टोमॅटो घालते, हळद आणि थोडंसं तेल घालते आणि हे जे कुकरला दोन भांडे लावून देते त्याच्या चार ते पाच शिट्ट्या घेते. तर कुकर एका साईडला लावलं तोपर्यंत भाजी करणार होते, तर त्यासाठीची मूगडाळ मी आधीच भिजत घातली होती. तर एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की जिरे मोहरीची फोडणी घातली आणि हिरवी मिरची आणि लसण ठेचून घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि ही भिजवलेली मूगडाळ घातली. बराच वेळ भिजवलेली होती त्यामुळे ती छान फुललेली आहे. आणि ती फ्राय केल्यानंतर मग शेपूची भाजी धुवून घेतली दोन तीन वेळा आणि त्यानंतर बारीक चिरलेली आहे ती देखील छान परतून घेतली. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि आता छान झाकण लावून या भाजीला मी शिजू देणार आहे. पाणी वगैरे घालायची गरज नाही, कारण ही भाजी वाफेवरतीच होते.
भाजी शिजत होती तोपर्यंत मी कोशिंबीरची तयारी केली. बघा, साधा स्वयंपाक असला तरी थोडंफार चटकदारपणा हा जेवणामध्ये असावा. कोशिंबीर असेल किंवा दही, ताक, कढी या गोष्टी माझ्याकडे आवर्जून असतात. तर काकडी, टोमॅटो, कांदा बारीक चिरलेला होता, त्यामध्ये दही घातलेला आहे आणि सोबतच मी कोथिंबीर बारीक चिरलेली होती ती देखील यामध्ये घातलेली आहे आणि हे सगळं मिक्स केलं. आता याला वरून तडका द्यायचा आहे. सोबतच मी जे वरण कुकरला लावलेलं आहे त्याला देखील फोडणी द्यायची होती. तर हे सगळं तयार करून ठेवलं तोपर्यंत माझी भाजी छान शिजून झालेली आहे. तर भाजी काढून घेतली आणि त्यानंतर एक कढई इथे ठेवलेली आहे. याच कढईमध्ये मी वरण फोडणी देणार होते, त्यामुळे मोठी कढई घेतली आणि या कढईमध्ये थोडं तेल घातलं, मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची जी आहे ती छान फ्राय केलेली आहे. आणि हा जो तडका तयार झालेला आहे तो कोशिंबीरवरती टाकायचा आणि छान आपली कोशिंबीर तयार होते. आता यामध्ये काही गोष्टी अजून टाकायच्या राहिल्या, त्या म्हणजे मीठ टाकायचं राहिलं आणि साखर देखील टाकायची राहिली. तसं मी मीठ आणि साखर वेळेवर टाकते, आधीच टाकल्यामुळे कोशिंबीरला पाणी सुटतं, पण आता तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी टाकून घेतलेलं आहे सगळं आणि छान मिक्स केलेलं आहे. त्यानंतर ही कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवायची, जेणेकरून ती घट्ट राहते, बाहेर ठेवली तर तिला पाणी सुटू शकतं. तर भाजी आणि कोशिंबीर तयार झाली आहे. आता वरण करायचं होतं, तर यामध्ये मी तीन प्रकारच्या डाळी घातलेल्या आहेत. तूर डाळ, मुगाची डाळ आणि सोबतच अगदी थोडीशी हरभरा डाळ एकत्र शिजवली. टोमॅटो आणि कांदा घालून छान शिजलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि साखर देखील घालून घेतली. आंबट गोड असं वरण जे आहे ते आमच्याकडे खूप आवडतं. तर सेम कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घातलं, मोहरी, जिरे, कढीपत्ता घातलेला आहे, लसण ठेचून घातलेला आहे आणि हे सगळं फ्राय झाल्यानंतर फक्त एकच गोष्ट टाकायची राहिली होती, ते म्हणजे लाल तिखट. दोन चमचे लाल तिखट टाकलं आणि त्यानंतर हे वरण यामध्ये टाकलेलं आहे आणि जसं लागेल तसं पाणी यामध्ये घातलं, वरून कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीला देखील मी थोडीशी कोथिंबीर टाकली होती, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर आता वरणाला उकळी येईपर्यंत गॅसवरती ठेवलं, छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही वरणाचा किंवा डाळीचा कलर बघू शकता. तर हा सगळा स्वयंपाक करून घेतला. आज नाश्ता केलेला नाही, डायरेक्ट दुपारचंच जेवण बनवलं होतं, कारण कोणीच उठलेलं नव्हतं. उठल्यानंतर दूध वगैरे दिलं, त्यानंतर त्यांनी आंघोळी केल्या, लगेचच आम्ही जेवणं करून घेतले आणि मी छान झोप काढलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे मला वीस मिनिटाच्या वर झोप येत नाही, पण अर्धा तास मी झोपले आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो. पहा, आमच्या छत्रपती संभाजीनगर येथील अतिशय जागृत असं देवस्थान ते म्हणजे भद्रा मारुती यांच्या दर्शनासाठी मी निघालेली होते. तर वाटेतच हा दौलताबादचा किल्ला लागतो. ऐतिहासिक वारसा लाभलेलं आमचं हे छत्रपती संभाजीनगर. इथे अनेक प्रकारची मंदिरं जिला ऐतिहासिक महत्त्व आहे ती तुम्हाला बघायला मिळतील.
आधी मंदिर हे खूप छोटं होतं, फारसं बांधकाम केलेलं नव्हतं. पण आता कसं श्रावण महिन्यामध्ये म्हणा किंवा प्रत्येक शनिवारी रांग लागलेली असते, कारण हे जागृत देवस्थान आहे. पण रांगेत उभ्या राहणाऱ्या भक्तांसाठी हे बांधकाम त्यांनी केलेलं आहे. पण इतर दिवशी तुम्ही आला तर रांगेत उभं राहण्याची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन देखील घेऊ शकता. तर आज माझं दर्शन खूप छान प्रकारे झाले. शनिवारीच खरं तर यायचं होतं, पण शनिवारी यांना वेळ नसतो आणि गर्दीही खूप असते, ट्रॅफिक जॅम होऊन जातं, एवढी प्रचंड गर्दी असते. आज देखील गर्दी होती, पण म्हणावी तितकी नव्हती. दर्शन शांततेत झालं. तर फारशी गर्दी नसल्याने दहा ते पंधरा मिनिटातच आमचं दर्शन झालेलं आहे. तर मंदिरात आल्यानंतर तुम्ही बघू शकता मंदिराचा गाभारा. ज्यावेळेस मी लग्न होऊन पहिल्यांदा इथे दर्शनासाठी आले होते त्यावेळेस एवढं सुरेख नव्हतं, एवढं कोरीव काम आता त्यांनी करून घेतलेलं आहे आणि आता या मंदिराची शोभा आणखीनच वाढलेली आहे. बरेचसे झुंबर वगैरे त्यांनी लावलेले आहेत, कारण देणगीदार खूप असतात आणि ते मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी देणगी देतात, म्हणूनच मंदिराचा कायापालट झालेला आहे. आणि आता आपण भद्रा मारुतीचं दर्शन घेऊयात. इथे जे मारुती आहेत ते झोपलेले आहेत. हे भारतातील एकमेव असं मंदिर आहे जिथे मारुती झोपलेले आहेत. पण अतिशय जागृत असं देवस्थान आहे. इथे येणाऱ्या भक्तांची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होते. तुम्ही देखील सर्वजण भद्रा मारुतीचं दर्शन घ्या. जेवढं शक्य होईल तेवढं मी कॅप्चर केलेलं आहे. गर्दी फारशी नसल्यामुळे मला हे शूट करता आलं. त्यानंतर आम्ही मंदिरातून निघालो. भद्रा मारुती हे जे देवस्थान आहे ते खुलताबाद येथे आहे. दौलताबादच्या किल्ल्यावरून म्हणजे घाटातून वरती जावं लागतं. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे. तिथे उभं राहून काही क्षण निसर्गाचा आस्वाद घेण्याचा मोह कोणालाही आवरत नाही. पिकनिक स्पॉट असल्याने बरेचसे स्टॉल वगैरे तिथे लागलेले असतात, त्यामुळे आम्ही इथे थोडा वेळ स्पेंड केला आणि त्यानंतर मग घरी आलो. तर असा हा आज रविवारचा रुटीनचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, मोटिवेशनल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.